नमस्कार मंडळी, Aradhya Marathi recipeमध्ये आपणा सर्वांचे मनापासून स्वागत करते आणि व्हिडिओ सुरुवात करते. तर मंडळी, आज आपण बघणार आहोत पौष्टिक असे मेथीचे लाडू. किती मेथ्या घातल्या तरी न कडू होणारे. तर इथे सर्वप्रथम मी 1 किलोच्या प्रमाणासाठी लागणारे गहू भाजून घेते. तर गहू असे मस्त भाजून घ्यायचे. त्यानंतरून इथे 100 ग्रॅम इतके काजू, बदाम आणि अक्रोड घेतले, सर्व 100-100 ग्रॅम घेतले. खोबरं 1 किलो की त्याचा किस करून घेतला आहे. त्यानंतर मेथी हातपाव, 1 किलो गूळ आणि 1 किलो खारक्याचं पावडर बनवून घेतलेली. त्यानंतर इथे सर्व साहित्य आपल्याला भाजून घ्यायचं आहे. बदाम, काजू हे सर्व साहित्य आपल्याला थोडं थोडं भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यामध्ये जे ते नरमपणा असतो तो निघून जाईल, ते छानसे कडक होतील आणि ते कडक झाल्यामुळे दाताखाली खायला अतिशय मस्त ठिसूर लागतील. तर आता हे सर्व साहित्य भाजून घेतले, मेथ्या देखील भाजून झाले. त्यानंतर खोबऱ्याचा जो किस आहे तो सुद्धा अगदी लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे, जेणेकरून तो कच्चा लागणार नाही ज्यावेळेस आपण लाडू बनवू त्यावेळेस, आणि हे लाडू टिकतातही जास्त. त्यानंतर जे गव्हाचं पीठ बनवून आणलेले आहे ते हे घेतले, त्यामध्ये आता अक्रोड बारीक करून टाकले. त्यानंतर काजू बदामाचा पावडर आणि आता खोबरे जे आहे त्याचा किस करून छान असं मिक्सरच्या भांड्यामध्येच बारीक करून घेतले. आता लागेल त्या प्रमाणामध्ये गूळ एकीकडे पगळत ठेवलेला आहे आणि एकीकडे आता मेथ्या देखील बारीक करून टाकले आहेत. तर गूळ एकीकडे पगळेपर्यंत दुसरीकडे आपल्याला हे सर्व साहित्य मिक्स करत चालायचे.
हे पीठ जितकं व्यवस्थित मिक्स केलं तितके छान लाडू असे सगळीकडे व्यवस्थित त्यात हे जे साहित्य आहे ते मिक्स होत चालतं आणि लाडू खायला पण छान लागतं आणि गुळाच्या गाठी होणार नाही याची काळजी घ्यायची, नाही तर गुळाच्या गाठी होतात आणि मग ते एका साईडने दाताखाली गुळ लागतो.
जितके
त्यामुळे कुठलाही पदार्थ बनवताना त्याची काळजी घेणं तितकेच महत्त्वाचे असतं. आता मस्त असे याचे लाडू वळून घेऊया. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने जर लाडू केले तर कितीही मेथ्या टाकल्या तरीही लाडू कडू होत नाही. तर चला पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी खाली दिलेल्या लिंकवर क्लिक.
आणि प्लीज असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.